अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचं अविभाज्य घटक असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचं प्रतिपादन. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांची शरणागती आणि हिमालयीन प्रदेशात पुढचे 2 दिवस थंडीची लाट कायम राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आजचा शेवटचा दिवस असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दुपारच्या समारोपाच्या अधिवेशनाला संबोधित करतील. त्यासाठी राष्ट्रपती 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी भुवनेश्वर इथं काल पोहोचल्या. या संमेलनाला 75 देशातून आलेले सुमारे 6000 प्रवासी भारतीय सहभागी झाले आहेत. त्यातल्या 17 जणांना विविध क्षेत्रात बजावलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रसारण आकाशवाणीवरून होणार असून दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI केंद्रावरून प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र आज 2:50 प्रसारित होईल. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे अविभाज्य घटक असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज केलं. भुवनेश्वरमध्ये सुरू असलेल्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या चौथ्या दिवसाच्या अध्यक्षपदाच्या भाषणात ते बोलत होते. डायस्पोरा दिवस, महिलांचं नेतृत्व आणि प्रभाव या संकल्पनेवर आधारित सत्राला संबोधित करताना जयशंकर म्हणाले की सामाजिक रचनेत लिंगावर आधारित भेदभाव हा कौटुंबिक स्तरावर सुरू होतो आणि त्याचे पडसाद आरोग्य, पोषण आणि शिक्षण या मूलभूत संसाधनांच्या वाटपावरही उमटतात, असं जयशंकर म्हणाले. या सत्रात आव्हानांना तोंड देत जागतिक स्तरावर कर्तृत्व गाजवणाऱ्या महिला नेत्यांच्या कामगिरीचा गौरवही करण्यात आला. उत्तर प्रदेशात होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या आकाशवाणीच्या कुंभवाणी वाहिनीचं लोकार्पण आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते प्रयागराज इथं झालं. महाकुंभमेळा हा उत्सव जाती धर्मापलीकडे जाऊन एकतेचा संदेश देतो, असं ते यावेळी म्हणाले. याच कार्यक्रमात त्यांनी कुंभमंगल धूनचं देखील उद्घाटन केलं. प्रसारभारतीचे अध्यक्ष डॉक्टर नवनीत कुमार सहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, दूरदर्शनच्या महासंचालक कांचन प्रसाद तसंच आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. डॉक्टर सहगल यांनी सांगितलं.
सबसे बड़े आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक इस आयोजन को कवर करने के लिए, आयोजन को घर घर तक पहुंचाने के लिए, जन जन तक पहुंचाने के लिए प्रसार भारती विशेष प्रयास कर रहा है. आज कुंभवाणी का विशेष एफएम चैनल शुरू किया गया है. माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ जी ने उसे शुरू किया है. माननीय प्रधानमंत्री जी की जो उनका लक्ष्य है विकसित भारत के साथ साथ भारत की जो सनातन, जो सांस्कृतिक विरासत है, उसको न केवल सहेजना बल्कि उसको प्रफुल्लित और उसको आगे बढ़ाना, उस उद्देश्य से ये इस आयोजन को जन जन तक पहुंचाना हमारा लक्ष्य है.
या आकाशवाणी वाहिनीवरून आजपासून 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमावर आधारित अनेक कार्यक्रम प्रसारित करण्यात येतील. सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत या वाहिनीचं प्रसारण सुरू राहील. ही FM वाहिनी 103.5 अंश मेगा हर्ट्स, न्यूज ऑन AIR या ॲप तसंच वेव्ज OTTवरही ऐकता येईल. मेक इन इंडिया योजनेअंतर्गत केंद्र सरकार खाजगी कंपन्यांच्या सहकार्यानं रेल्वेगाड्यांच्या चाकांची निर्मिती करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. तामिळनाडूमध्ये तिरुवल्लूर इथं दोन कंपन्यांच्या चाक निर्मिती विभागांना भेट दिल्यानंतर ते माध्यमप्रतिनिधींशी बोलत होते. सध्या रेल्वेला 80,000हून अधिक उच्च शक्ती चाकांची गरज आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून या निर्मितीला सुरुवात होईल. या चाकांचा वापर देशांतर्गत रेल्वेगाड्यांसाठी केला जाईल, तसंच इतर देशांमध्येही त्याची निर्यात केली जाईल, असं ते यावेळी म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज जारी झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 17 जानेवारीपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील, तर 20 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागं घेता येतील. या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी, भाजप आणि CONGRESS मध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलं. या माओवाद्यांवर एकूण 13 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन धोरणाअंतर्गत आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात आले. भारतीय छात्रसेना NCCचे महासंचालक लेफ्टनंट जनरल गुरबीरपाल सिंह यांनी नवी दिल्लीत कल्पना आणि नवोन्मेष स्पर्धेचं उद्घाटन केलं. हा मंच युवा वर्गाला त्यांचे विचार आणि नवीन कल्पना मांडण्याची संधी देत असल्याचं सिंह यांनी यावेळी सांगितलं. नवी दिल्लीत केंद्रीय विद्यालयांच्या 34व्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धा 2023-24ची पारितोषिकं आज केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते प्रदान करण्यात येतील. देशभरातून 150 केंद्रीय विद्यालयं या स्पर्धेत सहभागी झाली होती.
विकसित भारत युवा नेतृत्व संवाद 2025 नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आजपासून सुरुवात होत आहे. विकसित भारताच्या निर्माणाकरिता तरुणांना नाविन्यपूर्ण संकल्पना सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळवून द्यावं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. देशभरातून सुमारे 30 लाख युवक युवतींनी यात सहभाग नोंदवला असून आजच्या परिषदेत सहभागी होण्यासाठी एकूण 3000 युवक युवतींची निवड करण्यात आली आहे. भारत आणि आयर्लंड महिला क्रिकेट संघांमध्ये 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात झाली. मालिकेतला पहिला सामना राजकोट इथं खेळला जात असून कर्णधार हरमनप्रीत कौर हिच्या अनुपस्थितीत भारतीय संघाचं नेतृत्व स्मृती मंधना करत आहे. आयर्लंडनं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा आयर्लंडनं 37व्या षटकात 4 बाद 168 इतक्या धावा केल्या आहेत. पुरुष हॉकी इंडिया लीगमध्ये श्राची राह बंगाल टायगर्सचा सामना आज तामिळनाडू ड्रॅगन्सशी होणार आहे. ओडिशातल्या राऊरकेला इथं होणाऱ्या सामन्याला रात्री 8:15 वाजता सुरुवात होईल. दरम्यान काल झालेल्या सामन्यांमध्ये वेदांत कालिंगा लायन्सनं गोनासिकाचा 2-1 असा पराभव केला. अँटोई किनाला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. क्वालालंपूर इथं मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या दुहेरीच्या उपांत्य फेरीत भारताचा चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी या जोडीची लढत मलेशियाच्या ओंग येवसीन आणि टिओ ई यांच्याशी होणार आहे. हा सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल. गुवाहाटी इथल्या इंदिरा गांधी मैदानावर सुरू असलेल्या इंडियन सुपर लीग फुटबॉल स्पर्धेत नॉर्थ ईस्ट युनायटेड संघाचा सामना आज पंजाब एफसीशी होणार आहे. हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. देशात अनेक ठिकाणी थंडीची लाट आणि घनदाट धुक्याची चादर कायम आहे. राजधानी नवी दिल्ली आणि NCR परिसरात दाट धुक्यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. रेल्वे, हवाई वाहतुकीवर तसंच रस्ते वाहतुकीवरही याचा परिणाम झाला आहे. आज सकाळी दृश्यमानता अधिक खराब असल्यानं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुमारे 150हून अधिक विमानांची उड्डाणं विलंबानं होत आहेत. धुकं, थंडीचा कडाका आणि प्रदूषण यामुळे दिल्लीतली हवा अतिशय वाईट स्तरावर पोचली आहे. उत्तर भारताच्या मैदानी भागात आज आणि उद्या दाट धुकं तर रविवारी पावसाची शक्यता असून तापमानात अधिक घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्येही थंडीची लाट कायम आहे. श्रीनगरमध्ये काल तापमान -4 तर पहलगाममध्ये -10 नोंदवण्यात आलं. इथेही पुढील काही दिवस थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्या अनेक ठिकाणी ढगाळ हवामान राहणार असून मैदानी भागात पावसाच्या हलक्या सरी तर डोंगराळ भागात बर्फवृष्टीची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. हिमाचल प्रदेशातही उद्या आणि परवा पावसाची तसंच थंडीच्या लाटेची शक्यता वर्तवत हवामान विभागानं या राज्याला येलो अलर्ट जारी केला आहे. डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होऊन तापमानात घट होण्याची शक्यता आहे. बिहार, झारखंड, ओदिशा आणि ईशान्येकडील राज्यातही थंडीची लाट असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचं अविभाज्य घटक असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचं प्रतिपादन. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांची शरणागती आणि हिमालयीन प्रदेशात पुढील 2 दिवस थंडीची लाट कायम राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी. नमस्कार.